यवतमाळ जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्यामार्फत संजय देशमुख यांचा विजयी प्रमाणपत्र देऊन सन्मान. आज झालेल्या लोकसभा यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या मतमोजणी प्रक्रियेमधून निघालेल्या आकडेवारीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या शेवटच्या तिसऱ्या फेरीत अखेर महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांना पाच लाख तीनशे चौतीस मत मिळाले असून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात मत मिळाले आहे. एकूण लीडचा आलेख काढला असता संजय देशमुख यांनी चक्क चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांची आघाडी मिळवत दणदणीत विजय मिळवला आहे. मतमोजणी प्रक्रियेचा अंतिम निकाल लागल्यानंतर यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्यामार्फत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख व त्यांच्या परिवारास विजय प्रमाणपत्र देण्यात आले.